नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आजपासून आपण घरच्या घरी सगळ्या चटण्या आणि सॉसेस कशा बनवायच्या याच्या सिरीज चालू करत आहोत. तर या सिरीजमधला आजचा पहिला भाग आहे, पहिली रेसिपी आपली आहे ते म्हणजे pizza sauce घरच्या घरी कसा बनवायचा. pizza sauce बनवण्यासाठी इथे मी सहा ते सात टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यांचा मागचा भाग कट करून पाण्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि छान मोठ्या आचेवरती पाच मिनिटे हे उकळवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर गॅस बंद करून घेऊयात आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर या टमाट्यांची आपल्याला साली काढून घ्यायची आहेत. पाच ते सहा मिनिटे वाफवून घेतल्यामुळे टोमॅटोच्या साली अगदी अलगदपणे निघतात, पाहू शकता तुम्ही. आता हे टोमॅटो आपण साली काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि यांची आता आपण प्युरी बनवून घेऊयात. जास्त बारीक प्युरी नाही बनायची, थोडीशी जाडसरच प्युरी बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीची. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये छोटे दोन चमचे तेल टाकून घेऊयात. त्याचसोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या टाकून घेऊयात आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊयात. जास्त परतवायचं नाही, थोडंसं ट्रान्सपरंट झाला कांदा की यामध्ये जे आपण प्युरी बनवून घेतलेली होती टोमॅटोची ते टाकून घेऊयात. त्याचसोबत यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात, म्हणजे छान असं टेक्स्चर येतं सॉसला. एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट, एक चमचा साखर टाकून घेऊयात आणि त्याचसोबत इथे मी भोज मसाल्याचं एक चमचा ऑर्गॅनो टाकून घेत आहे. हे प्रोडक्ट जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला हे प्रोडक्ट Amazon, Flipkart, Jiomart आणि माय स्टोअर ॲपवरती देखील भेटू शकतात. तसेच मी इथे एक चमचा भोज मसाल्यांचं चिल्ली फ्लेक्स टाकून घेत आहे. दोन्ही मसाले फार छान आहेत, नक्कीच तुम्ही तिथून परचेस करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनिटात आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटे झाकून शिजवून घेतल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, मस्त असं आपला pizza sauce बनवून तयार झालेला आहे. मिक्स करून घेऊयात आणि चमच्यानं थोडंसं आपल्याला जे टोमॅटो आहेत, टोमॅटोचे जे काप आहेत ते थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असं आपलं टेक्स्चर pizza सॉसचं बनवून तयार होतो. टेस्टही मस्त येते, अगदी मार्केटसारखा pizza sauce बनवून तयार होतो. तर तयार झालेला आहे आपला हा pizza sauce. पण हा pizza sauce एक महिना टिकवण्यासाठी यामध्ये आपल्याला आणखीन एक वस्तू टाकून घ्यायचा आहे, आणखीन एक पदार्थ टाकून घ्यायचा आहे, तो म्हणजे एक चमचा व्हिनेगर. व्हिनेगर टाकल्यामुळे छान असं एक महिना आपला हा सॉस टिकण्यासाठी मदत होतो. तर छान असं मिक्स करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर एखाद्या कंटेनरमध्ये भरून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या कंटेनर एखाद्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. छान असं हे व्यवस्थित एक महिना राहतो. त्यानंतर इथे मी bread pizza बनवत आहे. याकरिता एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे.
आणि यावरती आता pizza sauce लावून घ्यायचा आहे. सँडविच ब्रेड तुम्हाला इथे घ्यायचा आहे आणि व्यवस्थित pizza sauce यावरती आपण लावून घेतल्यानंतर इथे मी टोमॅटोची काप ठेवून घेत आहे. त्याचसोबत कांद्याचे आणि शिमला मिरचीचे देखील काप ठेवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरून देखील टाकू शकता टोमॅटो कांदा. वरून आता इथे मी चीज थोडंसं खिसून टाकत आहे. चीज क्यूब आहे, तुम्ही प्रोसेस्ड चीज किंवा मोझरेला चीज देखील इथे वापरू शकता. आणि वरून आता भोज मसाल्याचा ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. आणि आता हा bread pizza शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त सहा ते सात मिनिटात आपला हा bread pizza बनून तयार होतो. आता हे आपण शिजवण्यासाठी पॅनमध्ये ठेवून घेऊयात. त्यावरती आता आपण हे bread pizza ठेवून घेऊयात आणि जवळजवळ पाच ते सहा मिनिटे झाकून आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर मी हे दोन्ही pizza यामध्ये ठेवून घेते आणि पाच ते सहा मिनिटे झाकून आपण हे शिजवून घेऊयात. पाच ते सहा मिनिटांनंतर पाहू शकता मस्तच आपला bread pizza बनून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो आणि घरच्या घरी तुम्ही सॉसेस बनवले तर अगदी परवडणारे आहेत, कमी खर्चात आणि अगदी मार्केटसारखे बनवून तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चटणीच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे येतील. धन्यवाद.